रविवार 4 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 ते दुपारी 3 पर्यंत जिल्हा तैलिक समिती ऑक्सिजन पार्क जवळ काँग्रेस नगर Amravati येथे 10वी व 12वी विद्यार्थ्यांचा भव्य दिव्य सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शंकर हिंगासपुरे, उद्घाटक माजी खासदार रामदास तडस, माजी राज्यमंत्री जगदीश गुप्ता हे उपस्थित राहणार आहेत. तेली समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्यांनी व त्यांच्या आई-वडिलांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्याचे आवाहन समाजाच्या वतीने करण्यात आलेले आहे.
मी सौ अनिता किशोर तिपिले, महाराष्ट्र प्रांतिक महिला विभागीय अध्यक्ष. दरवर्षीप्रमाणे आम्ही यावर्षीसुद्धा विदर्भस्तरीय गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा Amravati आणि Amravati जिल्हा तैलिक समिती संयुक्त विद्यमाने विद्यार्थी सत्कार समारंभ घेत आहे. रविवार दिनांक 4/8/2024 सकाळी 11 ते 3, स्थळ जिल्हा तैलिक समिती, ऑक्सिजन पार्कजवळ, काँग्रेस नगर, Amravati.
दिनांक 4 ऑगस्ट 2024 रविवार रोजी भूमिपुत्र कॉलनी काँग्रेसनगर येथे Amravati जिल्हा तैलिक समितीच्या सभागृहात गुणवंत विद्यार्थी, विदर्भस्तरीय गुणवंत विद्यार्थी यांचा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. हा समारंभ महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा Amravati व Amravati जिल्हा तैलिक समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेला आहे. यामध्ये जास्तीत जास्त विविध क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थी, जसे मेरिट आलेले, क्रीडा क्षेत्रात आलेले, PhD वगैरे झालेले, असे जे समाजातील सर्वोत्तम असे विद्यार्थी आम्ही निमंत्रित केलेले आहेत. त्यांनी त्यांच्या पालकासमवेत आपल्या पाल्यांना घेऊन या कार्यक्रमात उपस्थित राहावे व संस्थेतर्फे केला जाणारा सत्कार स्वीकारावा अशी आम्ही आपल्या माध्यमाद्वारे त्यांना समाज बांधवांना विनंती करीत आहे. तरी आपण या कार्यक्रमास जास्तीत जास्त प्रसिद्धी देऊन आमचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे. यामध्ये प्रमुख पाहुणे, या कार्यक्रमासाठी आयोजित प्रमुख पाहुणे आदरणीय समाजभूषण श्री शंकररावजी हिंगासपुरे, त्यानंतर माननीय माजी खासदार रामदासजी तडस साहेब, त्यानंतर श्री माजी आमदार माजी मंत्री माननीय जगदीश भाऊ गुप्ता, श्री प्रमुख अतिथीमध्ये विजय भाऊ ढोले, कैलास भाऊ गिरोळकर, निलिमाताई गुल्हाने, बोर्डाचे विद्यमान सचिव श्रीकृष्णराव महामुटे, समाजसेवक संजय भाऊ हिंगासपुरे, दिनेश भाऊ बिजवे, तरुण भाऊ गुल्हाने, हां हे आणि इतर वेळेवर काही प्रमुख पाहुण्यांनी उपस्थित राहण्याचे कबूल केले आहे, त्यांचासुद्धा यामध्ये सहभाग राहील.
अशोकभाई जोशी, vidarbha news, Amravati.